नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडीतील शिवसंघर्ष प्रतिष्ठान यांनी भव्य दहीहंडी आयोजित केलेली होती. या दहीहंडी उत्सवामध्ये विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि नेते उपस्थित होते आणि या दहीहंडीमध्ये बोपोडीकर नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्ततेने सहभाग घेतलेला होता. ही आहे ही भव्य अशी बोपोडीतील दहीहंडी. माजी आमदार दीप्ती चौधरी यांनी या दहीहंडीला भेट दिली आणि त्यांचं स्वागत आणि सत्कार या शिवसंघर्ष प्रतिष्ठानतर्फे करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे उपस्थित इतर जे मान्यवर आहेत त्यांचाही सन्मान या ठिकाणी केला जात आहे. शिवसंघर्ष प्रतिष्ठानतर्फे आयोजित बोपोडीतली ही भव्य दहीहंडी आपण बघत आहोत.
शिवसंघर्ष प्रतिष्ठान आयोजित भव्य दहीहंडी महोत्सवानिमित्त या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देते. आज या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं मोठा उत्सव आणि मोठा उत्साह पाहायला मिळतोय आणि लोक अतिशय आनंदात आहेत. तर आपल्या सर्वांना मी दहीहंडीच्या मनापासून शुभेच्छा देते.
हार्दिक स्वागत.